हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे तो म्हणजे आपल्या नगर जिल्ह्याला आणि नगर शहराला जे अहिल्यानगरचं आपण नाव दिलं आहे, त्या पार्श्वभूमीवर अहिल्यादेवींचं एक भव्य स्मारक उभा करण्याचा आपण संकल्प केलेला आहे. साधारण त्याचा एक आराखडा आमच्याकडे आलेला आहे तयार होऊन, तो साधारण साडेतीनशे कोटी रुपयाचा आराखडा आहे. त्यामध्ये एक शंभर फुटाचा अहिल्यादेवींचं पुतळा उभा राहील आणि मग त्यांच्या जीवनपटावर अहिल्याबाई देवींच्या जीवनपटावर सृष्टी तयार करण्यात येईल. अध्यासन केंद्र आहे. बाकी मग ते ज्ञानेश्वर मंदिरामध्ये सुद्धा अध्यासन केंद्र आहे, ध्यान ध्यानधारणा करणारे केंद्र, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर मला वाटतं या संपूर्ण प्रक्रियेमध्ये या दोन्ही प्रकल्प लवकर मार्गी लागावे, कारण कसं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात या दोन महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्याचा मला वाटतं पहिल्यांदाच एक प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि मला पालकमंत्री म्हणून मला ते भाग्य मिळतं आहे की या दोन्ही प्रकल्पाला चालना देण्यासाठी आम्ही आता विशेष प्रयत्न करतो.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.